नमस्कार, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आणि आज सुरुवात केली आहे ॲवाकाडोनी. तर तुम्हाला माहिती आहे का, हे मी पहिल्यांदा आणलं आहे. हो, खरंच मी पहिल्यांदा घेतलं ॲवाकाडो. मला बघायचं होतं की काय हे एवढं ट्रेंडिंग सगळे खातात ॲवाकाडो टोस्ट या उट्यावर, नक्की लागतं कसं हे. तर मी खूप दिवस विचार करत होते आणि आज सहजच दिसलं तर म्हटलं चला घेऊन बघूया तरी कसं लागतं. तुम्हाला माहिती आहे, म्हणजे ज्यांनी हे खाल्लं नाही किंवा ज्यांनी हे कधी घेतलं नाही त्यांच्यासाठी सांगते मी, हे लिटरली खोबरं आहे, हे खोबऱ्यासारखं लागतं. मी खाल्लं तेव्हा एकदम शॉक झाले की अरे यार, हे खोबऱ्यामध्ये आणि याच्यामध्ये काहीच फरक नाही. तर चला, तर आज आपण करणार आहोत बेसन पोळी. नेहमीसारखीच जसे सगळे करतात तशीच करते मी, पण मी थोडेसे मसाले वगैरे ॲड करते आणि खरंच खूप सुंदर लागते. तुम्ही याच्यामध्ये लसूण, मिरची आणि आल्याचे जर पेस्ट घातली तर अप्रतिम लागतात हे खूप. तुम्ही नुसते पण खाऊ शकता या बेसनच्या पोळ्या. तर मी इथे बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर सगळे मसाले घालून घेणार आहे. आपल्याला, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना फार चटपटीत आणि चमचमीत खायला लागतं, हो की नाही? सगळ्या ह्याच्यामध्ये मसाले, तिखट, मीठ, ते मी ते गरम मसाला टाकून घेतलेला आहे. गरम मसाला त्याच्यानंतर घेतलेला आहे इथे हा किचन किंग मसाला आहे, मी टाकते थोडासा, त्यानं एक वेगळी टेस्ट येते. त्याच्यानंतर धने पावडर टाकलेली आहे, त्याच्यानंतर तिखट मीठ, हळद टाकणार आहे, थोडीशी कसुरी मेथी टाकणार आहे, कोथिंबीर तर आपण ऑलरेडी टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. हे थोडासा गरम मसाला टाकला आहे. तर खरंच हे सगळे छान मसाले टाकले ना की खरंच खूप छान लागतं आणि तुम्ही नुसतंही खाऊ शकता. पोळीबरोबर खायची म्हणजे चपाती पोळी चपाती वगैरे खाय त्याच्यासोबत खायची गरज नाही. ॲक्च्युली आमच्या घरात माझे मिस्टर चपातीला पोळी म्हणतात, टिपिकल पुणेरी भाषेमध्ये. मी चपातीच म्हणते कारण मी साताऱ्याची आहे. तर असा सगळे मसाले आणि इथं मी तुम्हाला बोलले ना कसुरी मेथी पण मी टाकून घेतली आहे आणि सगळं मी मिक्स करून घेणार आहे. हळद मीठ वगैरे पण टाकायचं आहे. त्यानंतर सगळं एकजीव करून घेणार आहे. ह्याच्यात तुम्ही आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट खरंच टाकून बघा. मला माहिती नाही मी टाकली की नाही, पण मला वाटतं मी नाही टाकली कारण लेट झालेलं होतं. सो इथे सगळं मिक्स करून घेतलं. याच्यात पाणी टाकून घेणार आहे. इथं मी हळद म्हटलं होतं मगाशी, राहिली आहे ॲक्च्युली. हळद टाकली, तिखट टाकलेलं आहे, लाल तांबडं तिखट आहे हे.
ओवा मस्त असं तंबाखूसारखा ओवा मळून टाकलेला आहे. <laughs> छान वाटतं. मी असं ते ओवा असं केलं की मला तंबाखूची आठवण येते. तसंच ते पण मळतात ना तंबाखू पण. किती छान सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेतलं आहे आणि पाणी टाकणार आहे आणि मस्त असं पेस्ट बनवणार आहे. छान असे, खूप छान असे. तुम्हाला थोडेसे क्रिस्पी काइंड ऑफ पाहिजे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकू शकता आणि खूप छान अशा बनतात पोळ्या. साईड बाय मी कणिक पण मळून घेतलेली, तुम्ही मगाशी बघत आहे. माझा सगळा स्वयंपाक आजूबाजूला चालू आहे. मीनवाईल मी हे पण करते आहे. I know हे सगळ्यांना माहिती आहे कसं करायचं आहे, पण स्टील कोणी मसाले टाकत नसेल तर त्यांच्यासाठी एक छान असं वेगळं काहीतरी, कारण नॉर्मली आपण तिखट मीठ हळद एवढंच टाकतो आणि कांदा. तर हे सगळं माझं मिश्रण तयार आहे आणि मस्त अशा मी पोळ्या बनवून घेणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अनसबस्क्राईब करू नका प्लीज. माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब केलं की माझे फॉलोअर्स कमी होतात. तुम्ही सबस्क्रिप्शन तसंच ठेवलं तर तुमचं काही लॉस नाही होत, पण माझा होतो. सो प्लीज तुम्ही अनसबस्क्राईब करू नका. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटही करा, चांगली करा, वाईट करा, जसं तुम्हाला हवं तशी करू शकता तुम्ही. <laughs> माझा चॅनल फ्री आहे कमेंटसाठी. तर इथे छान अशी फाईन पे पेस्ट मी करून घेतलेली आहे आणि इथे मी तव्यावरती टाकून घेणार आहे. हे बघा रेडी आहे. इथे एक साईड काय माहिती काय झालं याला, <laughs> ठीक आहे, त्याला तुम्ही इग्नोर करा. पुढच्या मी छान गोल गोल पोळ्या बनवून, I think मला वाटतं साणी साणी त्याच्यामधलं बाईट तोडला, त्याच्यामुळे ते तसं वाटतं आहे. तर इथे छान अशा बेसन पोळी रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.